तर मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहे आणि आज माऊलीला भेटण्यासाठी संभाजीनगरवरून आपले सबस्क्रायबर आलेले आहे आणि नाशिक रोडवरून पण आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, संध्याकाळचं पावसाचं वातावरण झालंय आणि हे बघा एवढे लोक आज माऊलीला भेटण्यासाठी आले. आणि माऊली कुठे गेला दाखवतो तुम्हाला. तर तो तिकडे गेलेला आहे. माऊली ट्रॅक्टर घेऊन गेलेला आहे. तुला पण बसायचं? माऊली ट्रॅक्टर चालवतोय आणि बघा त्याच्या दोन्ही बाजूला लहान लहान मुलं बसलेत बघा ट्रॅक्टरवर. हे बघा, हळू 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 बस, राहू दे. दीदी, तुझं काय नाव आहे सांग.
श्रावणी.
श्रावणी. आणि तुझं काय नाव आहे दादा?
मल्हार.
मल्हार. मल्हार आणि श्रावणी दोघे आले माऊलीला भेटण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पालक पण आहे. काय नाव तुमचं?
नरेंद्र मतकर.
गाव?
नाशिक रोड.
नाशिक रोडवरून आले ते. आणि हे तुमचं काय नाव?
आशिष गवळी, संभाजीनगर. हे बघ, तुझं नाव सांग.
काय नाव आहे दीदी?
किट्टू सांग. सांग किट्टू.
किट्टू का? किट्टू किती वर्षाची?
3 वर्ष.
3 वर्षाची किट्टू आहे. नेहमी माऊलीचे व्हिडिओ बघत असते. काय नाव तुमचं?
नमस्कार, अनिल सोनवणे, संभाजीनगरवर.
तुम्ही संभाजीनगरवरून. अच्छा. अरे बघा, इतके लोक आलेले आज माऊलीला भेटण्यासाठी. हे तर आपले सायकड्याचेच आहे टेलर.
आम्ही तो टाइम आले, दुसरी वेळ पाहुण्यांना घेऊनच येतोय.
या ताईंच्या ह्या वहिनी, हे भाऊ, तर ते माऊलीला भेटण्यासाठी या ठिकाणी आले. तुझं नाव सांग.
आराध्या.
आणि हे संभाजीनगरवरून ना? माऊलीचे व्हिडिओ कोण कोण बघतं तुमच्यापैकी?
आमच्या घरात सगळे.
सर्व?
हो.
अच्छा, पण आवडतात ना?
हो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त माऊलीचे व्हिडिओ असतात.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद. तर बघितलं मित्रांनो, आता पूर्णपणे आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, कधी पण पाऊस पडू शकतो. तर वेळात वेळ काढून इथपर्यंत माऊलीला भेटण्यासाठी एवढे लोक आले. तर माऊली आता किट्टूला एक चक्कर मारणार आहे, तर मी त्याला ट्रॅक्टर चालू करून देतो. थांब थांब, 2 मिनिटं थांब, हळूहळू जाऊ दे. आहे ना ते, मी पण येऊ. बर चल, जाऊ दे हळूहळू हळूहळू बर का. माऊलीने किट्टूला खूप मोठा चक्कर मारला, पण इथं आल्यावर ट्रॅक्टर बंद पडलाय बर का.
कसं वाटलं का माऊलीला भेटून? हं? कसं वाटलं?
छान वाटलं.
काय बोला ना ती.
तिला
खूप बोलते ती, बोल. छान आहे त्यांना ना, खूप छान व्हिडिओ बनवतात, खूप छान वाटलं.
छान छान, खूप छान वाटलं म्हणा.
सांग, बोल. हा, तुला एकदम वेगळं.
लाजली ती.
फिलिंग ढगात आहे म्हणा माझी आता.
चला धन्यवाद, वेळात वेळ काढून आले तुम्ही इथपर्यंत.
धन्यवाद, खूप छान वाटलं तुम्हाला पण भेटून.
<laughs> चल कुठे आहे ती किट्टू? बाय कर. <laughs> तर मित्रांनो, संभाजीनगरवरून जे सबस्क्रायबर आले होते ते गेले आता. तर नाशिक रोडचे सबस्क्रायबर आहे त्यांना पण जायचं आहे, कारण की पावसाचं पण या ठिकाणी बरंच असं खतरनाक वातावरण झालं आहे की हलकीशी बुरबुर पण पावसाची आता यायला लागली. लाईटी पण आता गेलेल्या आहे.
मैत्री झाली चांगली.
हा आमचा मल्हार खास व्हिडिओ बघतो, त्यामुळं माऊलीला भेटण्यासाठी यावं लागलं.
हां, म्हणजे आज सुट्टी होती का त्याला?
त्याला नाही, त्याची स्कूल झाली आहे, मला सुट्टी होती आज.
माऊलीला भेटल्यानंतर भारी वाटलं ना?
नीट हो म्हणलं.
<laughs> कितवीला आहे तू?
कोणत्या स्कूलला आहे?
चला भेटून मस्त वाटलं बरं का. चला ताई, बाय बाय करा.
Bye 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 bye.
<laughs> चला धन्यवाद.
मामा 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 ट्रॅक्टर.